श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ म्हणजे काय? श्री म्हणजे श्रम करा, स्वा म्हणजे स्वावलंबी व्हा, मी म्हणजे मीपणा सोडा, स म्हणजे सर्व समान आहे, म म्हणजे मन स्वामी सेवेत गुंतवा आणि थ म्हणजे थोरा मोठ्यांचा आदर करा. अक्कलकोट निवासी अद्भुत स्वामी समर्था अवधूता. अक्कलकोट निवासी 19वे शतक अर्धे अधिक संपले. अक्कलकोटाच्या पंचक्रोशीत त्यावेळी एक अवधूतांचा मुक्त संचार सुरू झाला. त्या अवधूतांना नव्हते नाव, नव्हते गाव, कोठेही राहावे, कोठेही झोपावे, काहीही खावे, काहीही प्यावे, नाहीच मिळाले तर राहावे उपाशी, असलीच तर लंगोटी असावी, नसलीच तर त्याचे सुखदुःखही नसावे. गोट्या कवड्या किंवा सागर गोट्या घेऊन खेळत बसावे, नाहीतर एखाद्या देवळाच्या कोपऱ्यात बसून राहावे. असा तो मुक्तयोगी होता श्री स्वामी समर्थ. देवदर्शनाला येणाऱ्या पामरांचे तिकडे अजिबात लक्ष नसायचे. पामर म्हणजे प्रपंचातले भोगी, ते कशाला इकडे तिकडे पाहतील आणि पाहिलेच त्यांचे तरी त्या अवधूतांचे वेगळेपण कसे कळावे? ते त्यांना वेडाच समजत. ते बिचारे यायचे, मोठ्याने घंटानाद करायचे, देवांपुढे पै पैसा ठेवायचे, 4-2 फुले उधळायचे, चिमूटभर अक्षता वाहून पसाभर सुख मागायचे. हात जोडले की आल्या पाहुली माघारी वळायचे. थांबायला वेळ नाही, पाहायला वेळ नाही, मागे सदैव प्रपंचाची घाई. पण अशाही भाऊगर्दीत एखादा जिज्ञासू असे. प्रदक्षिणा घालता घालता त्याचे लक्ष त्या अवधूतांकडे जाई. तो थकून उभा राही. हे कोणी सिद्धपुरुष दिसत आहेत असे मनात यायचा अवकाश. त्या अवधूतांनी ताडकन म्हणावे, आम्ही सिद्धपुरुष असू वा नसू, तुला काय पंचाईत? जिज्ञासू मनात चमकायचा. प्रदक्षिणा पूर्ण करण्यासाठी पुढे सटकायचा. पुढच्या प्रदक्षिणेला पुन्हा त्या अवधूतांकडे पाहायचा, खिळून पाहायचा. त्याला वाटायचे आपल्या मनातलं कसं कळलं त्यांना? मन कवडे तर नसतील. फाडकन चाबूक वाजवावा तसा अवधूतांचा जबाब येई, आम्ही मनकवडे असू नाहीतर आणखी कोणी, तुला काय? मग मात्र त्या जिज्ञासूची खात्रीच पटायची. त्या क्षणी तो त्यांच्या पायांवर कोसळायलाच लागला. पण असा चिंतोपंत टोळांसारखा जिज्ञासू एखादाच विरळाच म्हणा ना. बाकी सारेच नवसे. मनात देव न वसे ते नवसे. ऐकलं का? मनात देव न वसे ते नवसे. कामापुरते देवाला बोलवावे आणि काम झाले की खुशाल विसरावे. सगळे अशाच वृत्तीचे. पण चिंतोपंत तसे नव्हते. त्यांनी त्या अवधूतांकडून अक्कलकोटास यायचे आश्वासन मिळवले आणि त्याप्रमाणे कालांतराने ते अवधूत अक्कलकोटास आलेही आले आणि तब्बल 22 वर्षे राहिले. तेव्हापासून त्या अवधूतांना लोक अक्कलकोट निवासी म्हणू लागले आणि अनमोल नाम मिळाले. खरे तर अक्कलकोटास येण्यापूर्वी त्यांचे हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत भ्रमण झाले होते.
एकदा नव्हे, अनेकदा अनेकांना अनेक ठिकाणी दर्शनही घडले होते. अलौकिकाची प्रचिती दिली होती. पण चमत्काराने दिपून गेलेले लोक भजनी लागण्यापूर्वीच ते अचानक गायब होत. फार काळ कुठे राहिलेच नाहीत. अक्कलकोटात मात्र ते स्थिरावले. ती त्यांनी कर्मभूमीच केली. पण त्यांनी अक्कलकोटच का निवडले त्याबाबतचे काही तर्क असे ते बघूयात. ऐका. अक्कल म्हणजे बुद्धी. बुद्धी प्रकट होते स्पष्ट उच्चाराने. त्यासाठी अक्कल काढा नावाची वनस्पती फार उपयोगी. ही वनस्पती अक्कलकोटच्या परिसरात खूप सापडायची, म्हणून हे गाव झाले अक्कलकोट. अक्कलकोट म्हणजे बुद्धीचे आगार, म्हणून या गावास प्रज्ञापूर किंवा धीपूर असेही म्हणतात. महाराजांच्या उपासनेत आत्मज्ञानाला म्हणजे स्वस्वरूप ज्ञानाला फार महत्त्व. आत्मज्ञान व्हावे तर बुद्धीच्या गावी जावे, म्हणून महाराजांनी या गावाची निवड केली असे काहींचे म्हणणे. आत्मज्ञान व्हावे तर बुद्धीच्या गावी जावे म्हणजेच अक्कलकोटला जावे असे काही लोकांचे म्हणणे. दुसरी गोष्ट म्हणजे कोट म्हणजे बुरुज, बांध बंदिस्ती. अक्कलकोट म्हणजे बुद्धीचा बुरुज म्हणजेच आपलं डोकं. इथे सहस्रधार चक्र असते. मूलाधार चक्र अगदी खाली, तिथे असते कुंडलिनी. ती जागृत झाली की वर सरकू लागते. आत्मज्ञानाचे एक एक टप्पे पार करीत ती सद्गुरु कृपेने सहस्रधाराला येऊन भिडते. तेव्हा तिथे ईश्वराचा साक्षात्कार घडतो. निराकारास आकार येतो, अरूपाला रूप येते, अमृतानुभव मिळतो. हेच ते जीव ब्रह्माचे ऐक्य. याचा साधा सोपा आणि सरळ अर्थ असा की अगदी खालच्या पातळीवरचा म्हणजे सामान्यातला सामान्य माणूस जरी अक्कलकोटला आला ना तरी सद्गुरु कृपेने तो उद्धरून जाईल. याचीच ग्वाही देण्यासाठी त्यांनी अक्कलकोट हे वैशिष्ट्यपूर्ण नावाच्या गावाची निवड केली असावी. येते का लक्षात? अक्कलकोटच का निवडले स्वामी महाराजांनी? तिसरं आहे मुळाधार चक्र हे गणपतीचे स्थान. मुळाधार चक्र हे गणपतीचे स्थान. गणपती ही बुद्धीची देवता. गणपती ही बुद्धीची देवता. त्यामुळे कोणत्याही कार्यात गणपती पूजन केले जाते, म्हणजेच बुद्धीला आवाहन केले जाते. मुळापासून म्हणजे आरंभापासूनच जर बुद्धीला उपासनेचे वळण लागले तर ही बुद्धीची देवता आपणास अकलेच्या कोटात आणून ठेवते आणि सद्गुरूंची भेट घालून देते. या भेटीनंतर सद्गुरू आत्मज्ञान घडवितात असेही काहींचे म्हणणे आहे. महाराज दत्तावतारी गाणगापूर हे दत्तात्रयाचे स्थान त्याजवळचे म्हणून हे गाव त्यांनी निवडले असावे असेही काहींचे म्हणणे. अखेर हे सारे तर्कसंगत आहेत, त्याविषयी निश्चित असे काहीही सांगता येत नाही. ईश्वराची लीला अगम्य आणि त्यांची योजना ताही अतर्क्य. एक मात्र खरे, महाराज अक्कलकोट या नावाने प्रसिद्ध झाले ते त्यांच्या प्रदीर्घ अशा अक्कलकोटातील वास्तव्यामुळेच. त्यांनी अक्कलकोटात तब्बल 22 वर्ष वास्तव्य केलं आहे. एरवी त्यांना तसे काही नाव चिकटलेले नव्हते. अर्थात स्थान परत्वे त्यांना कुठे चंचल भारती म्हणत तर कुठे दिगंबर बुवा, कुठे धरणीनंदनसुद्धा म्हणत, नाही असे नाही.
पण फार काळ असे ते कुठेच रमले नाहीत. त्यामुळे ती नावेही रूढ झाली नाहीत. रूढ झाले ते अक्कलकोट निवासी. रूढ झाले ते फक्त अक्कलकोट निवासी हेच स्वामी समर्थ. पण स्वतःविषयी त्यांनीही कुणालाच कधी थांगपत्ता लागू दिला नाही. कसा लागू देतील आणि सांगणार तरी काय? ईश्वर अमुक ठिकाणी असतो, तमुक ठिकाणी नसतो असे काही नसते. त्याला जन्म नाही, मृत्यू नाही, रंग नाही, रूपही नाही. असा हा ईश्वर सर्वत्राच व्यापून राहतो. म्हणून त्यास विष्णुरूप मानायचे. तो नित्यशुद्ध नित्यमंगल असतो म्हणून त्यास शिवरूप म्हणायचे. त्यांच्यामुळे हे जग निर्माण आले, नावारूपाला आले म्हणून त्यांना ब्रह्मरूप समजायचे. पण सामान्य माणसाला या असल्या भानगडी काही कळत नाहीत. त्यांच्या डोळ्यांपुढे काही रंगरूप यावे लागते. त्या रंगरूपाला, त्या आकाराला नाव असावे लागते, तर ओळख पटते, नाही तर ओळखच पटत नाही त्याला. तो तरी बिचारा काय करेल? त्याचे जगच छोटे, त्याचे जीवन छोटे, त्याचा परिवारही छोटाच असतो. त्या छोट्याशा जगात तो एखादे गाव धरून राहतो. छोट्याशा जीवनात त्याचा छोटा परिवार असतो. छोट्याशा जीवनात त्याचा छोटा परिवार असतो. छोट्याशा परिवारात तो एखादे नाव धारण करतो आणि आपले अस्तित्व जपण्याची धडपड करतो. ही त्याची सवय. त्यामुळे प्रथम भेटीत तो समोरच्याला एकदम नाव गावच विचारतो, दुसरे काही विचारतच नाही. नरसोबावाडीचे कल्लप्पाने म्हणूनच महाराजांना विचारले, महाराज, आपलं नाव गाव कोणतं? महाराज म्हणाले, मूळ पुरुष, वडाचे झाड, दत्तनगर. मूळ मूळ काय समजणार? यावरून बिचारा कल्लप्पा बुचकळ्यात पडला. तो अवतीभोवती पाहू लागला, पण कोणालाच काही कळले नव्हते, तर त्याला कोण आणि काय सांगणार? तिथे एक म्हातारी होती, जातीची सोनारीण. तिला हे महाराजांचे असले गूढ बोलणे कळायचे. तिनेच खुलासा केला, वटपत्रशयनी मूळ पुरुष दत्तात्रय स्वरूपाने अवतरले आहेत. इथेही एक गंमत आहे. अर्थ सांगतेय कोण? पण एक म्हातारी आणि तीही एक सोनारीण. ती म्हातारीच का? तर तीही त्या वटपत्रशयनी मूळ पुरुषा इतकी जुनी पुराणी असणारी आदिमाया आहे, म्हणून ती सोनारीणच का? तर परमात्म स्वरूपाचे सोने पारखायला आदिमायेखेरीज दुसरे योग्य आहेच कोण? तर परमात्म स्वरूपाचे सोने पारखायला आदिमायेखेरीज दुसरे योग्य आहेत कोण? हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजतस्रजाम अशी ती स्वर्णमयी आदिमायाच होती. केवढी योजकता, केवढी ही योजकता! पण एवढ्याने समाधान होईल तर तो माणूस कसला? आमचे नाव अमुक, गाव तमुक, जन्म अमुक साली झाला, आईवडिलांचे नाव अमुक तमुक, इतकी इतकी शेतीवाडी आहे, अशी जत्रेचं सगळं महाराजांनी द्यावे असे लोकांना वाटायचे. पण महाराज काही तसे सांगत नव्हते. अखेर सर्वांच्या मनातली ही मळमळ चिंतोपंतांनीच बोलून दाखवली. महाराज एकदा लावणी गुणगुणत होते. गोरे ग रूप तुझे, तुला पाहिले सात ताल मांडीवरी. म्हणजे महाराज आज खुशीत दिसताहेत. विचारले आज तर सांगतीलही कदाचित असे चिंतोपंतांनी धीर एकवटला आणि त्यांना विचारले, महाराज काही कमी नव्हते. त्यांनी रहस्य आणखीनच गडद केले. म्हणाले, आमची जात चांभार, आई महारीण, बाप महार. आपल्याकडे जातीपातीवरून श्रेष्ठ कनिष्ठ ठरवले जाते. त्यालाच हा महाराजांनी टोला लगावला. पण त्यातूनच एक निढळ सत्य त्यांनी लोकांसमोर मांडले. आपण कोण आहोत हे मोठ्या खुबीने त्यांनी सांगितले. अष्टावक्राने सुद्धा असे निखळ सत्य जनक राजाला सांगितले होते. हा अष्टावक्र एका ऋषींचा मुलगा. तो आईच्या पोटातच होता तेव्हाची गोष्ट. वडील वेदपठण करीत असे. ते ऐकून आईच्या पोटातूनच अष्टावक्र ओरडला, बस करा ही बडबड. फोल आहे हे, शब्द आहेत हे कोरडे. त्यात कसलं आलंय ज्ञान? ज्ञान फक्त स्वयंमध्ये आहे. स्वयं फक्त सत्य आहे. झाले. बाप रागवला. आधीच तो बाप, त्यात महापंडित, वेद शब्दबंबाळ आहेत, फालतू बडबड आहे असे कोण म्हणतंय? तर अजून जन्माला सुद्धा आले नाही ते गर्भातले पोर. हा उर्मटपणा का नाही बाप रागवणार? अहंकार डिवचलेल्या बापाने एकदम शापच दिला, जन्माला येशील तेव्हा 8 ठिकाणी वाकडा होशील. आणि शाप खरा ठरला. पोर जन्माला आले तेच मुळी 8 ठिकाणी वाकडे म्हणून अष्टावक्र. एकदा बापाला बोलवायला म्हणून तो जनक राजाच्या दरबारात गेला. तिथे पंडित विद्वान मोठमोठी शास्त्री मंडळी होती. सभा चालू होती. परमसत्य म्हणजे काय याची गहन चर्चा चालू होती. वादविवाद रंगात आला होता आणि अचानक दरबारात आला अष्टावक्र. चर्चेत विक्षेप आला. सारेच त्यांच्याकडे पाहू लागले. कुरूप, 8 ठिकाणी वाकडे असे अष्टावक्रांचे वेंगरूळ ध्यान पाहिल्यावर पंडित मंडळी हसू लागली. पंडित मंडळी हसली म्हणून जनक हसला. जनक हसला म्हणून अष्टावक्रही हसला. अगदी घोड्यासारखा खिंकाळलाही. आता अष्टावक्रच हसतोय म्हटल्यावर पंडित मंडळी चक्रावलीच. हसायची थांबली. त्यांना कळेना अष्टावक्र का हसतोय. अखेर न राहवून जनकाने विचारले, बाळा अष्टावक्रा, हे पंडित का हसले ते मला कळलं, कुणाला हसले तेही मला कळलं, पण तू का हसतोस ते मात्र मला कळत नाही. का आणि कशा करता तू हसतोस सांग बरं. अष्टावक्र म्हणाला, राजा, तू या चांभारांच्या सभेला पंडितांची सभा समजतो आहेस. अरे हे तर चांभार आहेत सगळे, हे कसले पंडित? त्यांना फक्त वरची चामडीच दिसते आहे. खरे तर मी आतून सरळ आहे, पण यांना मी 8 ठिकाणी वाकडा दिसतोच. हेच वाकडे आहेत. वरवरची चामडी पाहणाऱ्यांना सत्य काय कळणार? त्यांच्याकडून तू तू ज्ञानाची अपेक्षा करतोस. ही चांभाराची सभा सत्याचा निर्णय काय करणार? म्हणून मी हसलो. माणूस त्या पंडितासारखा आहे, वरवर पाहणारा, आतल्या निखळ सत्य स्वरूपाकडे दुर्लक्ष करणारा, फक्त म्हणजे फक्त चामड्याची चौकशी करणारा, जात गोत पाहणारा. महाराजांनी सत्य सांगता सांगता नेमके यावरच बोट ठेवले. एकाच उत्तरात, अगदी मोजक्या शब्दात, आता आम्ही कातड्यांची खोळ घातली म्हणून आम्ही चांभार. खरे तर नित्य शुद्ध असा मी आत्मा रामच आहे. पण खरी आमची जातकुळी त्या विठू महाराजाची आणिक आदिमायेची असेच त्यांनी सांगितले. पण हे कळण्याइतके शहाणे होतेच कोण तिथे? कारण त्यानंतर आले गाणगापूरचे पुजारी. तेही पुन्हा हीच चौकशी करू लागले. तेव्हा महाराजांनी सरळच विचारले, तुमच्या देवास काय म्हणतात? पुजारी म्हणाले, महाराज, आमच्या देवास नृसिंह सरस्वती म्हणतात. त्यावर महाराज म्हणाले, आमचंही नाव नृसिंह भान आहे बरे, पण एवढे भान ठेवले तर लोक कसले पुन्हा पुन्हा यायचे, तेच तेच विचारायचे. मग महाराजही कधी कधी सांगायचे, मीच राम होतो बरं, मीच कृष्ण होतो. याचा अर्थ रामकृष्ण यांसारखे वारंवार अवतार घेणारा विष्णू स्वरूप नारायण मीच आहे असा होता. पण हे कुणालाच कळत नसे. लोक तेवढ्यापुरते माना डोलवायचे, पण पुन्हा आपले तेच. एकदा मात्र हद्द झाली. कर्वे नावाचा गृहस्थ आला होता. फाजील चौकस स्वभावाचा. कुत्सितपणाने त्याने महाराजांना जातगोत विचारली. तेव्हा महाराजांनी या विषयाचा सोक्षमोक्ष लावायचे ठरवले. कारण आपण कोण हे अनेकदा सांगून झाले होते, पण आता कर्तव्यांनी हद्द केली होती, मर्यादा सोडली होती. अशा लोकांना वेळीच जरब बसवली नाही तर ते अधिक मस्तवाल होतील हे महाराजांनी जाणले. अत्यंत थंड सुरात पण कडक शब्दात महाराजांनी कर्तव्यांना सुनावले, आम्ही यजुर्वेदी ब्राह्मण, नृसिंह भान, काश्यप गोत्र, मीन रास. विचारल्यास टाळक्यात पायपोस. ता तुझी फटाकडी पोरगी पुण्यात रात्रंदिवस फिरते, तिची जात कोणती? कर्वे शांबसले. टाळक्यात पोयपास अशी दरावणी दिली. त्यामागेही खोल त्याचा सरळ अर्थ जोड्याने मारील असला तरी लाक्षणिक अर्थ वेगळाच आहे असा. पायांवर भक्तिभावाने डोके ठेवायचे आणि त्या पायांचे शक्तिस्वरूप समजून घ्या. ते सोडून जोड्यांच्या म्हणजे भलत्याच चौकशा कसल्या करतात? पाय पहा म्हणजे निर्गुण स्वरूप पहा, जोडे म्हणजे सगुण रूप कसले पाहतात, असा त्या दरडावणीचा अर्थ होता. त्यानंतर मात्र कोणीही त्यांना गाव, नाव, जात पात विचारण्याच्या भानगडीत पडलेच नाही. सोयीनुसार कधी स्वामी तर कधी समर्थ असे पण बहुश महाराज असे लोक म्हणू लागले. अवधूत अद्भुत. महाराजांचे चरित्र ही अद्भुतांची खाण आहे. आद्यगुरू श्री दत्तात्रय यांच्याहून आपण वेगळे नाही. श्रीपाद श्रीवल्लभ आणि नृसिंह सरस्वती यांचीच परंपरा आपण चालवत आहोत हे त्यांनी अनेक चमत्कारांद्वारे दाखवून दिले. वांझ गाय दुभती करणे, वांझेला आणि वृद्ध स्त्रीला संतान देणे, मृताला जिवंत करणे, मृत्यू टाळून आयुष्य वाढवणे, आत्महत्या करणाऱ्यांना मागे ओढणे, रोग बरे करण्यासाठी लोक विलक्षण उपचार सांगणे, साप, माती, हाडे यांचे सोने करणे, उन्मत्तांचा गर्व उतरवणे, मनातले सूक्ष्म विचार ओळखणे असे कितीतरी चमत्कार गुरुचरित्राचे सामर्थ्य दाखवणारे आहे व परंपरा पुढे चालवणारे आहे. त्यांच्यातील मनातले विचार ओळखणे क्षणोक्षणी चालणारा खेळ होता. अजानुबाहू नव्हता. सहज स्वाभाविक भक्तांच्या गराड्यात असत, पण बुद्धी आणि अहं चैतन्याशी चैतन्य जसे सर्वांस व्यापून आहे त्यांचे होते. सर्वांभोवती त्यांचा आत्मभाव होता, तद्रुपता होती. त्यामुळेच त्यांचे सामर्थ्य अपार होते आणि त्यांचे समकालीन संत महात्मे, योगी, साधू आणि अवतारी पुरुष त्यांचे श्रेष्ठ संत, महात्मे, योगी, साधू आणि अवतारी पुरुष त्यांचे श्रेष्ठत्व एकमुखाने मान्य करीत असत. चित्स्वरूपी उचंबळे, अक्षय अमित उमले, स्वानंदी नित्य रमले, एकले एक तेथ आनंदाचे मिसे, आनंदीच उल्हसे, आनंदाहुनसी नसे अन्य काही, ऐसा आनंदाचा कंद, अभंग आणि अखंड, व्यक्ताव्यक्ती उदंड, अनादी अनंत, अशी त्यांची सहजावस्था होती. सभोवार चालणारा कोल्हाळ त्यांच्या कानावर येत नव्हता असे नाही. विश्वात चालणारी प्रत्येक घटना, मग ती झाडाचे पान हलण्याइतकी क्षुद्र का असेना, त्यांच्या मनःपटलावर येत असे. त्यापाठोपाठ त्यांची प्रतिक्रियाही उमटे. सुसाट वेगाना एक संक्षिप्त म्हणून त्यांचे अखंड चालणारे बोलणे तुटक तुटक आणि गूढ असे. घडत असणाऱ्या घटना तशाच आगामी घडणाऱ्या घटना, मग त्या समोर असोत वा जगाच्या सांधे कोपऱ्यात असोत, त्या सर्वांचे चलतचित्र त्यांच्या अंतर्यामी भरभर उमटत असे. म्हणून तर राचप्पा मोदींच्या घरात अजूनही त्यांच्या सुरतेच्या समुद्रात लक्ष्मण कोळ्यांचे जहाज बुडत असल्याचे कळले आणि पाण्यात हात घालून वस्तू काढावी तशी त्यांची हालचाल घडली. तिकडे बुडणारे जहाज वाचले आणि इकडे त्यांच्या हातातून खारट पाणी निघू लागले. तिकडे बडोद्याला ब्रह्मनिष्ठ वामनबुवांच्या मनात आत्महत्येचा विचार येण्याचा अवकाश, इकडे वटवृक्षाखाली महाराजांना ते कळले, असे अविरत अखंड चालायचे. या किंवा अशा प्रत्येक घटनेचे ते साक्षीदार असत. त्यामुळे बोलणेही अखंडपणे चालूच असे. पुटपुटल्यासारखे. अर्थात साऱ्याच घटनेचे संदर्भ आणि संगती सेवेकऱ्यांना लागणे शक्य नसल्याने महाराज काय आणि कोणाला बोलताहेत हे कळत नसे. महाराजांचे अवतारित्व, स्वामित्व आणि विभूतिमत्व म्हणूनच अद्भुत असे विलक्षण होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते आणि इथेच सेवेला पूर्ण विराम देते. धन्यवाद. भाविक भक्तांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.